मोहोळ तालुक्यातील अनगरची नगरपंचायत अखेर बिनविरोध झाली. पहिली नगरपंचायत भाजपच्या खात्यात जाऊन पडले. अर्थातच हे राष्ट्रवादीला म्हणजे अजित पवार यांना नकोच होतं. अजित पवार यांच्याच पक्षातील नेते माजी आमदार राजन पाटील हे नुकतेच भाजपात गेले आणि त्यांनीच अनगर नगरपंचायत बिनविरोध करून भाजपला बहाल केली. गेल्या काही दिवसांपासून इथली निवडणूक गाजत आहे. नगराध्यक्ष पदासाठी अजित पवार यांच्या पक्षाकडून उज्ज्वला थिटे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. खरं तर त्यांनी अजित पवार आणि यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी राजन पाटील यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. त्याचीच महाराष्ट्रभर देखील चर्चा झाली होती. या सगळ्यांचं मोठं भांडवल देखील अजित पवार यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी केलंय. उज्ज्वला थिटे यांनी मात्र पोलीस बंदोबस्तात जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि अनगर नगर पंचायतीचे अध्यक्ष पदासाठी निवडणूक लावली. अर्थातच उमेश पाटील यांनी छाती फुगवून याचा अभिमान पत्रकारांच्या कॅमेरापुढे व्यक्त केला. फुगवलेल्या छातीची हवा कमी होण्याआधीच उज्ज्वला थिटे यांची उमेदवारी अर्ज छाननीत नामंजूर झाला. उमेदवारी अर्जावर उमेदवारासह सूचक म्हणून अन्य एकाची सही आवश्यक असते, ते लहान मुलांना देखील माहीत असते. थिटे यांच्या अर्जावर मात्र सूचक म्हणून सही केलीच गेली नव्हती, त्यामुळे थिटे यांचा अर्ज एका झटक्यात नामंजूर झाला. नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज बहाल करताना एवढी मोठी चूक होणे म्हणजे पक्षाच्या अकलेचे दिवाळे निघण्यासारखे झाले. उज्ज्वला थिटे यांनी पहिल्यांदाच अर्ज भरलेला होता, त्यामुळे संपूर्ण दोष त्यांना देता येणार नाही. पण त्यांच्या मागे असलेले राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या त्यांची, त्यांच्या बुद्धिमत्तेची कीव केली जाते. काही झालं तरी निवडणूक बिनविरोध होऊ नये अशी राष्ट्रवादीची अर्थात अजित पवार यांचीही भूमिका होती. पण त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी अजित पवारांचं थेट नाकच कापलं गेलं. थिटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांनी देखील उमेश पाटील यांना एक प्रश्न विचारला होता, जर अर्ज मंजूर होणार का? छाती फुगवून उमेश पाटील म्हणाले होते, अर्ज मंजूर होणारच, पुन्हा पुन्हा तपासून आम्ही हा अर्ज दाखल केला आहे. मग तरीही थिटे यांचा अर्ज नामंजूर होऊन अजितदादांचं नाक का कापलं गेलं असा प्रश्न आता विचारला जाऊ लागला आहे. पूर्ण प्रत्यक्षात मात्र या प्रकरणाची वेगळी चर्चा आता सुरू झाली आहे. अजित पवार मोहोळमध्ये येऊन जाहीर भाषणात बोलताना गाडीखालच्या कुत्र्याची उपमा दिली होती. आपल्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्याला त्यांनी कुत्रं म्हणून हिनवल्याने त्या पदाधिकाऱ्याची मोठी बीज ह्या जाती झाली होती.
सहन होत नाही आणि सांगता येत नाही अशी वेदना ते सहन करीत होते. अखेर अजित पवार म्हणून त्यांचा बदला त्यांचा घ्यायचा म्हणून उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज चुकीच्या पद्धतीने भरला गेला का, अशी चर्चा आता उघडपणे सुरू झाली आहे. आणि ही चर्चा किती खरी आणि किती खोटी हा सगळा भाग असला तरी गाडीखालच्या कुत्र्यानेच अजित पवार यांचा बदला घेतला असं म्हटलं जाऊ लागलं आहे. काही असो, अजित पवार आणि जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या नाकावर टिचून अनगर नगरपंचायत अखेर बिनविरोध झाले आणि या अनगर नगर परिषद जल्लोष झाला. काल देखील जल्लोष मोठ्या प्रमाणात झालाय. पालघरच्या क्षितिजावर विजयाचा गुलाल उधळला गेलाय. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, अनगर मोहोळ.